गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये महाराष्ट्र सगळीकडे नंबर 1 आहे. बाळासाहेब, महाराष्ट्र नंबर 1 आहे. कालच DPIITने केंद्र सरकारचा अहवाल आहे, 1 लाख कोटीपेक्षा अधिक FDI महाराष्ट्रात आलाय. देशात महाराष्ट्र नंबर 1 आहे. 8 लाख कोटी रुपयांची कामं राज्यात सुरू आहेत इन्फ्रा प्रोजेक्टची. देशामध्ये हे आपलं इन्फ्रा प्रोजेक्टमध्ये नंबर 1 राज्य आहे. त्याचबरोबर इन्कम टॅक्स, GST आणि GSDP मध्ये पण आपला महाराष्ट्र नंबर 1 आहे. निर्यातीमध्ये, स्टार्टअपमध्येही आपला महाराष्ट्र नंबर 1 आहे. आणि देशातील सर्वाधिक लांबीचा, अध्यक्ष महोदय, सागरी सेतू आपण उभारला, तिथंही महाराष्ट्र नंबर 1 आहे.